All India Majlis ए इत्तेहादुल मुस्लिम MIM पक्षाच्या वतीने डॉक्टर परवेज अशरफी यांनी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. Ahmednagar ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाने अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यामुळे नगर दक्षिणच्या निवडणुकीत पुन्हा एकदा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. MIM पक्षातर्फे डॉक्टर परवेज अशरफी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून अचानक नगरच्या निवडणुकीत MIMच्या एंट्रीने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. तर अस्तित्वाच्या लढाईसाठी आम्ही ही उमेदवारी करत असल्याचे उमेदवार डॉक्टर परवेज अशरफी यांनी माध्यमांना सांगितले आहे. 7 मे दरम्यान MIM अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी तसेच पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सभा होणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
आज Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मी डॉक्टर परवेज अशरफी यांनी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे बॅरिस्टर असद ओवैसी साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने आज फॉर्म भरला आहे, अर्ज दाखल केला आहे. आपण पाहिलं आहे की पूर्ण MAHARASHTRA मध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन ग्रुप झालेले आहेत आणि इतकं गढूळ राजकारण झालं आहे की सकाळी कोण एक पक्षात असतो आणि संध्याकाळपर्यंत त्याचा पक्ष बदललेला असतो. सामान्य जनतेला हा विचार करायची संधी नसती की हा नेमकं कोणत्या पक्षात आहे आणि सकाळपर्यंत कोणत्या पक्षात जाईल. आणि दुसरी गोष्ट की महाविकास आघाडी करून सामान्य जनतेला आणि विशेष करून अल्पसंख्याक समाजाला खूप अपेक्षा होते, परंतु MAHARASHTRAतील 48 लोकसभा मतदारसंघातून एकही जागी महाविकास आघाडीने एकही अल्पसंख्याक उमेदवार दिला नाही. याच्यावरून सिद्ध होतंय की महाविकास आघाडीला फक्त अल्पसंख्याक समाजाचे मतं पाहिजेत आणि यांचा नेता यांना बनवायचा नाही आहे आणि जिथं नेता तयार होतोय तिथं हे लोक त्यांना तयार होऊ देत नाही आहेत. फक्त अल्पसंख्याक समाजाचं मतं घेऊन यांना राजकारण करायचं आहे आणि मुख्य प्रवाहात आणायचं दिसत नसल्यामुळे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे मी Ahmednagar लोकसभा मतदार दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.